आम्ही सकारात्मक प्रतिसाद दिला. आता राज ठाकरेंनी निर्णय घ्यावा, ठाकरे गटाचे नेते थेट बोलले. मुंबई, ठाणे, पुणेसह राज्यभरातील महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झाल्यापासून सर्वच पक्षांनी मोर्चेबांधणीला सुरुवात केली आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीत सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे मतदान होऊ शकते असा कयास आहे. एकीकडे राजकीय घडामोडींना वेग आला असून पुन्हा एकदा मनसे आणि ठाकरे गटाच्या युतीबाबत चर्चेचे गुऱ्हाळ सुरू झाल्याचे पाहायला मिळत आहे. आम्ही सकारात्मक प्रतिसाद दिला असून आता raj thackeray यांनी निर्णय घ्यायचा आहे, असे ठाकरे गटाचे नेते anil parab यांनी म्हटलंय. पत्रकारांशी बोलताना anil parab म्हणाले की आम्ही मनसे बरोबरच्या युतीसाठी सकारात्मक असून आम्ही तसा प्रतिसाद दिलाय. त्यामुळे आता raj thackeray यांनी ठरवायचे आहे की कोणाशी युती करायची आणि कोणाशी युती करायची नाही. त्यांनी महाराष्ट्राचा विचार करून निर्णय घ्यावा, असे परब यांनी म्हटले आहे. raj thackeray यांनी युतीचा निर्णय घ्यायचा आहे. कोणाशी युती करायची हे मनसेच्या प्रमुखांनी ठरवायचं आहे. raj thackeray यांनी युतीचा निर्णय घ्यायचा आहे. raj thackeray यांना वाटले की आमच्यासोबत युती झाली पाहिजे, त्यानंतर आम्ही यावर सकारात्मक प्रतिसाद दिला. आता raj thackeray यांनी युतीबाबतचा निर्णय घ्यायचा आहे. कोणाशी युती करायची आणि कोणाशी नाही हे त्यांनी ठरवावे. आम्हाला वाटलं की raj thackeray महाराष्ट्राच्या हितासाठी बोलले आणि आम्ही त्यावर सकारात्मक प्रतिसाद दिला. शिंदेंच्या शिवसेनेबरोबर युती करावी, भाजपाबरोबर युती करावी आणि त्यातून राज्याचे हित साधले जाईल असे त्यांना वाटत असेल तर त्यांनी तसा निर्णय घ्यावा, तो त्यांचा प्रश्न आहे, असे anil parab यांनी म्हटलंय. दरम्यान आमच्या बाजूने चर्चेची दारे खुली आहेत. उद्धव ठाकरेंनी स्पष्ट शब्दात सांगितले आहे की मतभेद झाले असतील तर ते बाजूला ठेवायला तयार आहे. आमचा हात आम्ही पुढे केलाय. जसा निवडणुकीचा काळ पुढे जाईल तसे दोन्ही पक्षाचे नेतृत्व निर्णय घेतील. दिलेल्या प्रतिसादावरून आम्ही घुमजाव केलेला नाही. महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या हितासाठी आम्ही हात पुढे केलाय, असेही anil parab यांनी म्हटलंय. तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.